चिरनेर कातलपाडा, वादळवारा न्यूज. नमस्कार, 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 नमस्कार.
हात जोडतो, नमस्कार.
नमस्कार. आता पूर, घरातलं सर्व सामान गेलेलं आहे. आताचा जो माहोल आहे हा एकदम बिघडलेला आहे. गेल्या वर्षापेक्षा जास्त पाणी. गेल्या वर्षी मी जे बोललो होतो 5 कोट, 5 कोट, 5 कोट, प्रत्येकाने त्या गोष्टीची मस्ती केली. काय काय 5 कोट, 5 कोट याला दिलं का नाही, पण आपल्याला का त्याची फरक पडत नाही. कसं आहे, नेते मंडळांचा घर चालला म्हणजे आपला चालला, बरोबर आहे? हा. आता एक बोलायचा उद्देश असा आहे का आतापर्यंत जे भराव वगैरे झाले, या आता 5 वर्षामध्ये इथं जे कंपन्या बसतात, कंपन्यामध्ये जो भराव होतोय, याला परमिशन कोण दिले आहे? कोणाला विचारला, कुठला ग्रामसभेत कुठला एक सुद्धा विषय नाही का बाबा असा असा इथं डेव्हलप होतोय, तिथं भराव करायचा आहे, बाबा इथून पाणी कुठून जाईल, याचा कोणाला विचारला? बस.
आणि ग्रामसेवक घराघर परमिशन देतोय, कुणाला पण, कुणाला पण.
कोणी पण जा बाबा, यो चिरनेरचा आहे का कातलपाड्यातला आहे का काय, म्हणजे विचारच करत नाही कोणाला पण. कुठलीही परमिशन, घर बांधायच्या अगोदर विचार करायला पाहिजे, बाबा या साईडचा पाणी कुठून जाईल, तेव्हा त्याला परमिशन द्या. बिलकुल कोणालाही असा केलेला नाही. येईल त्याला पाणी, येईल त्याला, येईल त्याला पण.
घेतले पैसे, दिली परमिशन. घेतले पैसे, दिली परमिशन.
असं आहे. त्याच्यामुळं ही जी आत्ताची जी यंग पिढी आहे, आता हे बरंच प्रत्येक घरात जाऊन सहकार्य केलेलं आहे तिकडनं.
मागं महाड माणगाव इथे पूर आलता, तेव्हा तिथे याही दोन दोन तीन तीन टेम्पो भरून पाठवलं इथून.
अरे.
इथे एक पण बघायला नाही.
कातलपाड्यातला, आपले हा सीन कातलपाड्यातला आहे. इथं आले नगरसेवक वगैरे आहेत?
नगरसेवक येतात रात्रीपासून रेस्क्यू टीम घोडे घेऊन आणि ग्रामपंचायत मधून निधी उपलब्ध करून देतात ते बघतात.
आणि त्यांचा प्रयत्न चालू आहे.
चालू आहे निधी.
प्रयत्न भरपूर त्यांचा चालू आहे, म्हणजे कसं काम करायचं, पाणी कसं इथून गेला पाहिजे. परंतु आताचा हल्ली त्यांचा प्रयत्न असा आहे का गावामध्ये पाणी कसं शिरला पाहिजे.
हा, बरोबर आहे. अनुभव घेतला पाहिजे.
ह्यो अनुभव भेटला पाहिजे.
कधी अनुभव घेता येणार नाही आयुष्यात.
हा, आणि यांचा उद्देश काय असतंय, 10,000 रुपये प्रत्येकी माणसं आली तर त्यांना 8,000 रुपये देणार, 2,000 रुपये त्याच्यामुळं पाणी गावात कसं शिरलं पाहिजे हा त्यांचा प्लॅन, बाकी काय नाही.
कोणीच काय बोलत नाही.
कोणी कोण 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 बोलला आहे त्यांना?
एवढे दिवस चालले, नाले साफसफाई नाही, काही नाही, काहीच नाही.
काय नाही.
आज आपण इथं पुराबद्दल विशेष माहिती आपण यांच्याकडून, गावकऱ्यांकडून जाणून घेणार. इथं गावकरी आहेत सूरज पाटील आणि आकाश गुंडे आणि त्यांचे सहकारी. तर निश्चितच तुम्ही काय सांगणार या पुराबद्दल आम्हाला?
पुराबद्दल सांगायचं म्हणजे काय, कधी सांगायचं तर त्या कमीच आहे. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
बरोबर आहे. आपण गेल्या वर्षी 5 कोटीचा जो विषय केला, 5 कोट, 5 कोट, 5 कोट, लोकांनी आपल्यावर मस्ती केली, 5 कोट, 5 कोट, 5 कोट. पण एक म्हणजे एक असा मुद्दा आहे की एक सदस्य असा होता गेल्या वर्षी, रमेश खोपेरकर, ज्यावेळी पूर झाला होता त्यावेळी तो आला होता, या आमच्या एरियामध्ये आला होता. एकच म्हणजे गावात सरपंच आहे का नाही, उपसरपंच आहे का नाही, सदस्य आहेत, म्हणजे 12-13 सदस्य आहेत कुठं ते, त्याचा काही संबंध या वार्डशी नव्हता.
घरी.
आपला जो वार्ड क्रमांक 2 आहे, इथं काही त्याचा संबंध नसताना गेल्या वर्षी तो आला होता. माझं तरी एक आता प्रांजल असं मत आहे का सरपंच त्याला बनवा.
बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, बरोबर आहे.
सरपंच बनवला तर गेल्या वर्षी तो चालत आला होता, ये वेळी होड्या घेऊन आला होता. हल्ली सरपंच तो असताना होड्या घेऊन. तुम्हाला काय वाटतंय?
ठीक आहे, निश्चितच आता जे मागं नाला साफसफाई केली तेव्हा ते 50-100 असे फोटो टाकितले का आम्ही नाला साफसफाई केली. आता हा पूर आला, एक पण सदस्य अजून आले. मग हे श्रेय कुणाचे? काय सांगणार तुम्ही?
तुला काय वाटतं याबद्दल बोल आता.
मला सगळंच वाटतंय, सांगशील कोणाला?
याला सांगलास तर अख्खे मुंबई महाराष्ट्र बघल, अख्खा उरण बघल.
अख्खा उरण बघल.
याला सांगलास तर.
गेल्या वर्षी पण अशीच क्लिप काढली, कोणी आता दखल, कोणी दखल घेत नाही आहे.
नाही, सगळ्यांना पैसे आलं.
घरात पाणी जाऊन पण.
घरात पाणी जाऊन सुद्धा मना पैसे ना काय, तर 5 कोटचा विषय मी नाही करला. 1 रुपया सुद्धा मना निधी नाही. प्रत्येकाला सगळ्यांना पैसे शेजार पाजार ना आला, त्या ग्रामपंचायतीमध्ये बघा बाबा आकाशला पैसे दिले का नाही. ते पैसे नको.
म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे, हा राजकारण केला जातो, पूर्ण निव्वळ राजकारण.
अरे मग राजकारण नाही तर काय? यो जर मी 5 कोटचा विषय काढत नाही त्यावेळी तर मला पैसे 100% आलं असतं. इथं राजकारण केलं जाते. आता आपण एखाद्याच्या मुद्द्यावर बोलायचं, उद्या ग्रामपंचायतमध्ये आकाशला परमिशन नाही का? म्हणून माझा एक प्रांजल मत आहे, तर कुठल्या पक्षाचा आहे रमेश मला माहिती नाही, परंतु सरपंचाच्या लायकीचा आहे तो. कारण एवढ्या पाण्यामध्ये तो गेल्या वर्षी आला होता, म्हणजे 3 वर्षापूर्वी आला होता तो, काही संबंध नसताना. आणि आपले नगरसेवक झोपलं होतं, काय त्यांचा काय संबंध होता?
आता पण झोपले.
आता सुद्धा झोपले नाही, त्यांना तर संबंधच नाही. आता उद्या काय करणार तहसीलदार, हेमसेम जाणार आणि ते पंचनामा करता, पहिला त्याचं नाव, पहिला त्याचं नाव, बाकी आपला काही संबंध नाही.
आता तुम्ही सांगा, सदस्य नसताना पण सुद्धा गावाला आपल्या परमिशन देतात, ते कुठून देतात परमिशन? ना कुठला नाल्याचा विचार करत, ना कुठला कशा पद्धतीचा विचार करत.
अरे त्या मना विचार मधीन अशी खबर लागली होती काय, हे लोक परमिशन देतात आणि वाटण्या गलीनं करतात.
हो.
गल्या गलच्यानं जाऊन वाटणी, बाबा माझं आलं का ना, त्याचं नाही, मग ते काय करणार, त्या कॉन्ट्रॅक्टरला भेटणार जाऊन, काय साहेब त्यांना दिलं, मग आमचा काय, मग तिथं जाऊन तो चालणार माणूस. म्हणजे अशा प्रकारे परमिशन चालू आहे. तुला काय पैसे द्यायचे असले तुला उद्या सुद्धा परमिशन मिळू शकते, असं काय नाही. पैसे असला तर ताबडतोब, ताबडतोब.
म्हणजे गावाचा विचार न करता बिनधास्त परमिशन.
अरे गावाचा विचार करतो त्यांना पुराचा आहे.
त्यांना पैशांशी मतलब.
अरे मला सांग, आपल्याकरता एक सुद्धा नेते मंडळी कुठं कामाला आहे?
कुठं आहे कोण सांग का बाबा, टाटामध्ये आहे कोण, रिलायन्समध्ये आहे, जा त्यांची घरं जरा बघा. हाय पत्रकार कुठं कामाला येत, जा बघा.
आज पेपर
सगळं खाऊन खाऊन पिऊन नाही सगळं, यांना काय घेणं देणं नाही. फक्त यांना आपला सर्वसामान्य जनता मरणार आहे बुरा काय नुकसान झाल्या त्या कारा आवता इकडं साफ कर, त्यांना काय घेणं देणं आहे.
आपल्या गावाला बरेच असे पत्रकार सुद्धा पण आहेत, ज्याही जर आवाज उठवला तर हा मुद्दा पण सहज हाताळू शकतात.
आवाज उठून काय येर लागायचे काम आहे? रुपया त्यांना कुठं मिळेल?
पाकिटा बंद होतील त्यांची.
असं आहे, आवाज नाही बाबा, ते आवाज आपणच उठू. आता यान इतका येत ना तर याला मन नाही वाटत का भरपाई काय निधी आली तर मिळेल म्हणून. असं आहे. हे आता आपण सगळं कॅमेऱ्यामध्ये कॅच केलं झालो, आपल्याला एकाला नाही निधी येणार ती, कारण गेल्या वर्षाचा मला अनुभव आहे, सगळ्यांना आलं आकाशला नाही.
अहो निधी येऊ दे ये न दे, पण आता जी
मला बोलायचं आहे, ही कमिटी आहे ना निव्वळ गोडाऊन साठी केलेली आहे.
हा बोल बोल, तुला बोलतो. हा, परमिशन साठी पैसा,
गोडाऊनचा परमिशन, गोडाऊनला कुठं कोण अटकवीत असेल तर ते जाणार मधील तुमचा काय संबंध आहे?
हा तिथं जाणार, तिथं जाणार.
आज ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत सगळं करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, असं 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 त्यांचं म्हणणं आहे.
ती खास ती त्यांनी कमिटी बनवलेली आहे.
त्यासाठी या ग्रामपंचायत
गोडाऊन मधून कसं आपल्याला काय निधी भेटेल, कुठून आपल्याला पॉकेट मिळलं, असा त्यांचा विचार आहे.
सामान्य माणसाचं काय नाही.
म्हणजे
त्याच्यासाठी ती कमिटी बनवलेली आहे.
आपले ग्रामपंचायतचं काय, फक्त ग्रामपंचायत दोन फोटो मारायचं, कसलं झाडू मारता नाही मारता, सुरक्षित गाव, चांगला गाव, एक नंबर गाव.
अरे मी असं ऐकलं का आपल्या गावाला एक पर्यटक म्हणजे काय बोलतात त्याला, पर्यटन पर्यटन स्थळ म्हणून पण नेमलं आहे,
पर्यटक स्थळ, पर्यटन स्थळ.
अरे मग अरे मग तिथे आली ती करण्यासाठी, यासाठी पर्यटन स्थळ करण्यासाठी केलाय, आकादेवी धरण पाण्यान पोवासाठी त्यासाठी आहे.
निधी पण आलेली आहे.
ते नालं बिलं बंद का करतात, भराव का टाकतात? पर्यटन स्थळ आहे, पाणी आहे, पोवा. आता कसं आहे, धरणावर जावाची गरज नाही, कोण पडतंय खुपतंय असं आहे.
धरणावर नको रे गावाला.
याच्यामुळे इथंच पोहणं मजा करा, असं आहे.
हर घर में पाणी, हर घर में पाणी.
अरे आपल्या गावाला पुरस्कार पण दिलेला आहे स्वच्छ चिरनेर म्हणून,
येऊ स्वच्छ.
अरे ते देणार माझा
हा स्वच्छ झालेला स्वच्छ केला सगळा.
हा मग
हा निधी कशासाठी निव्वळ?
तेव्हा 10 लाख रुपये आले ते.
10 लाख रुपये आलं होतं. आता त्या सध्याच्या घडीला तुम्ही पाहू शकता ही काय परिस्थिती. आता इथे ग्रामसेवक, तहसीलदार, नाईक तहसीलदार हे सर्व लोक इथं आलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत कोणी कुठल्याही गोष्टीचे ऍक्शन घेत नाही. त्या ऍक्शन घेत नाही या आम्हाला काही कल्पना नाही. त्यांचं असं म्हणणं आहे का आम्हाला सध्या ऍक्शन घेता येणार, आम्ही त्यांच्याशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं काय का अद्यापर्यंत म्हणजे रोडवर कमीत कमी 5 फूट पाणी होत नाही तिथपर्यंत आम्ही ऍक्शन घेऊ शकत नाही. तर रोडवर जर 5 फूट पाणी घेतला तर ही इमारत पूर्ण आता बुडू शकते.
बघा इथे परिस्थिती काय आहे. तर आता या गोष्टीवर ऍक्शन घेईल कोण, हा आम्हाला सर्व नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. आता सध्याच्या घडी हा कमीच आहे बघा, इथे गाड्यांची पण एक नासधूस झालेली आहे भरपूर. आता एकच लास्टचा पर्याय आहे, तो फास घेऊन बघा.